आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आणि पुण्याप्रमाणे साता समुद्रापार सार्वजनिक गणेशोत्सव अत्यंत भक्तिभावाने साजरा व्हावा या उद्देशाने दगडूशेठ गणपती बाप्पांची मूर्ती सिंगापूरमधील महाराष्ट्र मंडळ यांच्याकडे पाठविण्यात आली आहे. त्यामुळे सिंगापूरमधील भारतीय समाजात महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख अधिक ठळकपणे प्रस्थापित होत असून जगभरातील गणेश भक्तांचे आराध्य असलेल्या दगडूशेठ गणपती बाप्पांची मूर्ती सिंगापूरला येत असल्यानं तेथील भारतीयांमध्ये उत्साहाचं व आनंदाचं वातावरण निर्माण झाले. देशातील पहिला डॉल्बी सिनेमा पुण्यात खराडीतील सिटी प्राईड चित्रपटगृहात सुरू करण्यात आलाय. तर सिनेमात डॉल्बी व्हिजन तंत्रज्ञानामुळे उत्कृष्ट दर्जाची दृश्यात्मकता आणि डॉल्बी ॲटमॉस तंत्रज्ञानामुळे उच्च दर्जाचा ध्वनी यांचा एकत्रित अनुभव प्रेक्षकांना मिळणार आहे. त्यामुळे जुरासिक वर्ल्ड रिबर्थ या चित्रपटाच्या प्रदर्शनाने प्रेक्षकांना आजपासून डॉल्बी सिनेमा खुला करण्यात आलाय. पुणे रेल्वे स्टेशन परिसरात ब्राह्मण महासंघानं थोरले बाजीराव पेशवे रेल्वे स्थानक असं बॅनर लावून रेल्वे स्थानकाचं नामांतरण करण्याचा प्रयत्न केलाय. पेशवा नावाला विरोध का याचं स्पष्टीकरण देण्याची मागणी देखील या फलकांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तर खासदार मेधा कुलकर्णीच्या विरोधातील बॅनरवर सर्व पक्षीय नेते गप्प का अशी विचारणा देखील आनंद दवे यांच्याकडून करण्यात आली आहे. तर श्रीमंत बाजीराव पेशवा नावासाठी पाठपुरावा करण्याचा आणि त्यासाठी सह्यांची मोहीम राबवण्याची घोषणा ब्राह्मण महासंघाकडून करण्यात आली आहे. कोंढवा येथील एका महिलेवर झालेल्या बलात्काराच्या अमानुष घटनेनंतर विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी या प्रकरणी गुन्हे शाखेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक कार्यरत करून घटनेचा सखोल तपास केला जावा असं सुचवलंय. तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवून त्याला तात्काळ अटक करण्यात यावी आणि माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत तसेच भारतीय न्याय संहितेतील इतर तरतुदी अंतर्गत गुन्हा दाखल करून अनुभवी विधी अधिकाऱ्यांच्या मदतीनं लवकरात लवकर चार्जशीट दाखल करावी अशीही त्यांनी सूचना केली आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी लक्ष्मण हाके हे जाणीवपूर्वक वादग्रस्त विधान करत असून लक्ष्मण हाके यांची हालत भटक्या कुत्र्यासारखी करून हाकेंना महाराष्ट्रात फिरू दिलं जाणार नाही असा इशारा युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी दिलाय. तर अजित पवार यांच्यावर बोलण्याची लक्ष्मण हाके यांची लायकी नाहीये, तुम्हाला योग्य जागा दाखवण्याची आमची जबाबदारी असल्याचं सूरज चव्हाण यांनी म्हटलंय.
पर्वती विधानसभा क्षेत्रातील प्रभाग क्रमांक छत्तीस आणि सदोतीस आणि अठ्ठावीस मध्ये रस्त्यांवर मोठे खड्डे पडले असून त्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. अपर इंदिरानगर आणि हिल टॉप परिसरमध्ये तीव्र उतारांवर खड्डे वाढलेत, तर शाळा, कॉलेज, रुग्णालय आणि गर्दीच्या रस्त्यांवरून प्रवास करताना नागरिकांना अडचणी येत आहेत. गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी खड्ड्यांमुळे अपघातही वाढले असून प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने हे आंदोलन करण्यात आलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबाबत पुण्यातील कोथरूड परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीने आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर टाकली होती. त्यावरून मनसेचे सरचिटणीस हेमंत संभूस यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी सदर व्यक्तीच्या कोथरूडमधील घरी जाऊन याबाबत जाब विचारून घरात शिरण्याचा प्रयत्न केलाय, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं परिस्थिती नियंत्रणात राहिली आहे. पुणे परिसरातील माल वाहतूक वाहनांचे पासिंग आता हायटेक आणि अत्याधुनिक अशा युरोपियन तंत्रज्ञानामुळे होणार आहे. याकरिता दिवे घाट येथील आर टी ओ कार्यालय परिसरात ऑटोमॅटिक टेस्टिंग स्टेशन उभारलं जात असून त्याचं जवळपास ऐंशी टक्के काम पूर्ण झालंय, तर पुढील दोन महिन्यात ते वाहन चालकांच्या सेवेतही असणार आहे. पुणे शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं कोंढवा परिसरात मोठी कारवाई करत तेरा लाख साठ हजार रुपये किमतीचे सदुसष्ट ग्रॅम मेफेड्रॉन ड्रग्ज जप्त केलेत. गुप्त माहितीच्या आधारे अहिल्यादेवी होळकर भाजी मंडईजवळ सापळा लावून ही कारवाई करण्यात आली आहे. तर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक आणि त्यांच्या पथकाने केली आहे. मद्यप्राशन करून कर्तव्यावर आलेल्या श्रेणी पोलीस उपनिरीक्षकावर लष्कर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांचे पोलीस खात्यातून निलंबन करण्यात आलंय. संजय सुधाकर माटेकर असे निलंबित करण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षकाचे नाव आहे. तर याबाबतचे आदेश वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त हेमंत जाधव यांनी दिलेत. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.